नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वडाचा पाट येथून. वडाचा पाट येथील श्री शांतादुर्गा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शाळाबाह्य उपक्रम म्हणून सोलर आकाश कंदील बनविला आहे. प्रशालेच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलेला हा कंदील सध्या दिवाळीच्या दिवसात विद्यार्थी तसेच मार्गदर्शक शिक्षक यांच्या पर्यावरणपूरक वैज्ञानिक दृष्टीची प्रशंसाच ठरत आहे.
वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
अभी अभी हुआ यकीं कि आग है मुझ में कहीं, हुई सुबह मैं जल गया, सूरज को मैं निकल गया, रूबरू रोशनी. खरंच सूर्याच्या प्रखरतेला योग्य माध्यमातून साठवत साठवत त्याच्या रोशनीशी आमने सामने भेट घेऊन त्याच्या ऊर्जेचा जगभर प्रसार करणे आणि झगमगाट करणे हेच तर आजची सुज्ञ तरुणाई करत आहे. याचीच एक प्रचिती भंडारी एज्युकेशन सोसायटी मालवण मुंबईच्या श्री देवी शांतादुर्गा हायस्कूलच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिली आहे. या मुलांनी शाळाबाह्य उपक्रम म्हणून सौर आकाश कंदील बनवला आहे. विजेची बचत, वाढती महागाई याचा विचार करून टाकाऊतून टिकाऊ असे कंदील विद्यार्थ्यांनी बनवले आहेत. मुलांचे मार्गदर्शक शिक्षक केशव उर्फ भाऊ भोगले यांनी त्यांना या ऊर्जेची महती पटवून देत सूर्याशी अनोखा प्रकाश संवाद साधायची दिशा दिली. सध्या शाळा बंद आहेत, त्यामुळे कंदील चालू बंद करण्यासाठी ऑटोमॅटिक सर्किट जोडले असून त्यामुळे हा कंदील संध्याकाळी आपोआप सुरू होतो आणि सकाळ झाल्यावर आपसूक बंद होतो. प्रशालेचे मुख्याध्यापक जे एन पाटील, समन्वयक P H Kubal, M F S C ऊर्जा पर्यावरण निर्देशक आणि प्रकल्प मार्गदर्शक केशव भोगले आणि दहावीतील विद्यार्थी तन्वी जाधव, लीलाक्षी कोचरेकर, मीनाक्षी घाडीगावकर, सिद्धेश घाडीगावकर, सुशील कासले, सिद्धेश माळकर यांनी या उपक्रमात आपले योगदान दिले आहे. मुख्याध्यापक जे एन पाटील यांनी सर्व विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षक यांचे अभिनंदन केले आहे. शालेय जीवनातील ही पर्यावरणपूरक इच्छाशक्ती सशक्त गाव, तालुका, जिल्हा, राज्य व राष्ट्रविधायक ठरत जावो अशीच या मुलांकडून कामगिरी होईल आणि ही मुलं सर्वांना आनंद देत आणि घेत राहतील अशीच प्रतिक्रिया बहुतांश मान्यवरांनी दिली आहे. Prajakta Pednekar, Aapli Sindhunagari news, Masure.